श्री दत्त संप्रदाय आणि श्री स्वामी समर्थ संप्रदाय यांमध्ये कर्दळीवनाचे विलक्षण महात्म्य आहे. कर्दळीवन हे ठिकाण आंध्र प्रदेशमध्ये श्रीशैल्य या ज्योतिर्लिंग आणि शक्तिपीठाजवळ आहे. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ हे कर्दळीवनात प्रकट झाले. गुरुचरित्रामध्ये असा कथाभाग आहे की श्री नरसिंह सरस्वती हे तेराव्या शतकात श्रीशैल्यजवळील पाताळगंगेच्या पात्रात एका बोटीत बसून कर्दळीवनात गेले आणि तेथे एका अश्वत्थ वृक्षाखाली बसून त्यांनी तपसाधना केली. ते बसले होते त्या ठिकाणी त्यांच्याभोवती एक वारूळ तयार झाले. अशीच साडेतीनशे वर्षे गेली. एक लाकूडतोड्या झाडाचे लाकूड तोडताना त्याचा आघात होऊन त्यांची समाधी भंग पावली. तेव्हा त्या वारुळातून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले. श्रीशैल्य या ज्योतिर्लिंगाजवळ कृष्णा नदी पाताळगंगा रूपाने जवळजवळ दोनशे किमी वाहते. हा सर्व परिसर अत्यंत घनदाट अरण्याने वेढलेला आहे आणि अत्यंत दुर्गम असा आहे. तेथे जाण्यासाठी किमान सोयी उपलब्ध व्हायला इसवी सन दोन हजार बारा हे साल उजाडले. कर्दळीवनात चेचू या जमातीचे आदिवासी लोक राहत आहेत. कर्दळीवनासंबंधी अनेक समज अपसमज आणि श्रद्धा आहेत. इतर तीर्थक्षेत्री आपल्याला इच्छा झाली की लगेच जाता येते. कर्दळीवनात जायला अवधूतांची आणि स्वामींची इच्छा असल्याशिवाय जाता येत नाही. भारतात दरवर्षी एक लाखातून एक व्यक्ती काशी, रामेश्वरला जाते. दहा लाखातून एक बद्री केदारनाथला जाते. पंचवीस लाखातून एक नर्मदा परिक्रमा करते. पन्नास लाखातून एक कैलास मानस सरोवर यात्रेला जाते. मात्र कर्दळीवनात एक कोटीतून एखादीच भाग्यवान व्यक्ती जाते. त्यामुळे कर्दळीवनाविषयी लोकांना फार माहिती नाही. कर्दळीवन नवनाथ आणि नाथपंथी साधू, योगी यांचे साधनास्थळ आहे. तसेच ती सिद्धांची भूमी आहे. नागार्जुन, रत्नाकर इत्यादी सिद्धांची प्रयोगशाळा म्हणजे कर्दळीवन. कोणत्याही मूलद्रव्याचे सुवर्णामध्ये रूपांतर करायचे तंत्र त्यांनी विकसित केले होते. कर्दळीवनात विलक्षण अद्भुत आणि दैवी अनुभव येतात. कर्दळीवनाची माहिती इसवी सन दोन हजार नऊ पासून हळूहळू होऊ लागली. कर्दळीवन पंचपरिक्रमा पूर्ण केलेल्या परिक्रमार्थांना आलेल्या अनुभूती अत्यंत विलक्षण आहेत. त्यांचे व्यक्तिगत, कौटुंबिक तसेच आध्यात्मिक आयुष्य पूर्णतः बदलून गेले आहे. श्री दत्तप्रभू आणि श्री स्वामी समर्थांची कृपादृष्टी आणि प्रत्यक्ष दर्शन आणि सहवास अशाही अनुभूती अनेकांना आल्या आहेत. हे स्थान इतके वर्ष का गुप्त होते आणि आत्ताच ते का प्रकट झाले हे न सुटणारे कोडे आहे. कर्दळीवनात कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध नाहीत.
ज्या ठिकाणी श्री नरसिंह सरस्वती समाधिस्थ झाले आणि श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले त्या ठिकाणी कोणतीही व्यवस्था नाही. तेथे जाणाऱ्या भक्तांसाठी अनुष्ठान सेवा करण्यासाठी सुविधा नाहीत. त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची व्यवस्था, नियम, नियमावली नाही. कर्दळीवन एक अनुभूती या पुस्तकाचे वाचक, भक्त आणि कर्दळीवन पंचपरिक्रमा पूर्ण केलेल्या अनेक व्यक्तींनी एकत्र येऊन कर्दळीवन सेवा संघ ट्रस्ट या संस्थेची स्थापना केली आहे. कर्दळीवनासंबंधी जनमानसात, भाविक भक्तजनात जागृती निर्माण व्हावी, अधिकाधिक व्यक्तींनी कर्दळीवनास भेट द्यावी या उद्देशाने कर्दळीवन सेवा संघ ट्रस्टची स्थापना करण्यात आली आहे. त्याचबरोबर तेथे सोयी सुविधा निर्माण व्हाव्यात, नियमित पूजा अर्चा व्हावी, एक नियोजित व्यवस्था निर्माण व्हावी असा प्रयत्न कर्दळीवन सेवा संघ ट्रस्ट मार्फत करण्यात येत आहे. हे श्री दत्तात्रयांचे आणि श्री स्वामींचे कार्य आहे अशा श्रद्धेने सर्वजण काम करीत आहेत. या कार्याला अनेक सत्पुरुषांचे आशीर्वाद लाभले आहेत. श्री स्वामी समर्थ.